नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया रावस माशाचं कालवण. त्यासाठी अर्धा किलो एवढा रावस मासा एक घेतला होता, त्याला कापून स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि हळद आणि मीठ लावून अर्धा तास मॅरिनेट करून घेतलेला आहे. आणि मसाल्यामध्ये अर्धी वाटी ओल्या नारळाचा चव, 4 बेडगी मिरची, 1 बारीक कांदा, टोमॅटो 1 टोमॅटो आहे, 1 हिरवी मिरची, तुम्ही मिरचीचं प्रमाण वा कमी जास्त करू शकता, आल्याचा तुकडा, 10 ते 15 लसूण पाकळ्या, 5-6 काळी मिरीचे दाणे आणि 3 त्रिफळा, हळद अर्धा चमचा, घरगुती मसाला 1 चमचा घेतलेला आहे, धने अख्खे धने 1 चमचा, लसूण फोडणीसाठी 3-4 पाकळ्या ठेचून घेतलेला आहे, कढीपत्त्याची पानं फोडणीसाठी आणि चिंचपोळ किंवा कोकम, कोकमचे 7-8 कोकमाचे असे तुकडे घेतलेले आहेत आणि ते मी भिजवत ठेवलेले आहे आणि तेल, इतकं साहित्य ह्याच्यासाठी लागणार. वाटणासाठी आलं लसूण, हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो, मिरची, सुकी मिरची म्हणजे धणे घालून घ्यायचे. त्यातला त्रिफळा नाही घालायचा मी, फक्त काळी मिरी 4-5 दाणे घालून घ्यायचे आणि ओला नारळ. त्रिफळा फक्त मी थोडासा वरून घालणार आहे. आता हे वाटून घ्यायचंय. हे बघा, वाटण मस्त वाटून झालेलं आहे. आता त्यामध्ये हा त्रिफळा आहे ना, फक्त हा घालायचा आहे आणि एकदा फक्त फिरवून घ्यायचा आहे, वाटायचा नाही. पातेला ठेवलेलं आहे, पातेल्यामध्ये तेल घालून घ्यायचंय. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घाला. 3 ते 4 चमचे एवढे मी तेल घातले. तेलामध्ये थोडंसं मीठ घालून घालायचं, म्हणजे फोडणी आहे ना ती उडत नाही. आता लसूण घालून घ्यायचंय, ठेचलेला लसूण, कढीपत्त्याची पानं. आता हा वाटलेला मसाला घालून घ्यायचा. आता हा मसाला व्यवस्थित शिजवून घ्यायचा. अगदी कांदा वगैरे नारळ कच्चा असल्यामुळे त्याला झाकण लावून अगदी 2-3 मिनिट असा शिजवून घ्यायचे. बघा, 2 मिनिटं आता झालेले आहे. वाटण पण मस्त शिजलेलं आहे. बघा, कांदा, टोमॅटो आणि नारळ आपण सगळा कच्चाच घेतला होता, त्यामुळे हे वाटण मस्त आता हे शिजवून घेतलेलं आहे. आता हे शिजून झालेलं आहे. आता ह्यामध्ये हळद घालून घेऊ, लाल तिखट घालून घेऊया, आता मसाल्यामध्ये रावसचे तुकडे पीस घालून घ्यायचे आणि मस्त असा हा मसाला त्यामध्ये मुरला पाहिजे असा त्याला मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं. अगदी 2 मिनिटं झाकून आणि मस्त असं त्याला थोडंसं शिजवून घ्यायचं मसाल्यामध्ये, म्हणजे त्यामध्ये सगळा मसाला रावसामध्ये मुरला जातो. आता याला 2 मिनिटं झाकण ठेवून शिजवून घेऊया. आता झाकण लावून 2 मिनिटं अजून शिजवून घ्यायचे. आता यामध्ये मी कोकम घालून घेते. कोकम थोडीशी अशी चोळून अशी घालायची, म्हणजे त्याचा आंबटपणा व्यवस्थित ह्यामध्ये उतरतो. आणि मीठ मी फोडणीला घातलेलं तेलावर आणि माशाला पण लावलेलं आहे, त्यामुळे मी पुन्हा मीठ घालणार नाही. मीठ तुम्ही टेस्ट करून घालू शकता पुन्हा. आणि आता यामध्ये जेवढं हवं तेवढं पाणी घालू. ह्या वाटीने मी 1.5 वाटी पाणी घालून घेतलं. आता ह्याला मस्त अशी उकळी काढून घ्यायची. बघा मस्त असं उकळी पण आलेली आहे. आता हे आपलं रावसचं कालवण तयार झालेलं आहे. आता हे आपण सर्व करून घेऊया. हे कालवण तुम्ही भाताबरोबर, भाकरी बरोबर, चपाती बरोबर, कशाही बरोबर खाऊ शकता. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि असेच माझे व्हिडिओ येत आहेत तेही पाहत राहा.